ये साते आलिया ओढगा शारंग धरू, नाही तरी संसारू जाईल रया. कवणाचे गणगोत कवणाचे मायबाप, मृग जडवत जाईल लया. विषया संग सुख बेगडाची बाहुली, अभ्राची सावली जाईल रया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातला श्लोक क्रमांक चौदा आणि त्यावर माऊलींनी सा ज्ञानेश्वरी ज्ञानदीपिका अर्थात ज्ञान विज्ञान योग अध्याय सातवा यात बहात्तर क्रमांकाच्या ओवीचं केलेलं चिंतन आपण आज पाहणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. अर्थात भगवंत आपणच स्वतः निर्मित केलेली माया ही जीवाकरता कशी घातक आहे. त्या मायेत सापडल्यानंतर जीव बाहेर येऊ शकत नाही आणि बाहेर यायचंच असेल तर गुरुकृपेनं भगवंताच्या ठिकाणी जीव जेव्हा सर्वार्थानं शरण जातो त्यावेळेस तो त्या मायेतून मुक्त होतो. भगवंत सांगतात, मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंती ते. माझ्या ठिकाणी सर्वार्थानं शरण आला जीव तरच अर्जुना या मायेतून ते तरून जाऊ शकतात. कारण माया ही भगवंताच्या आधिपत्याखाली कार्यरत आहे, निर्मिती भगवंताची आहे. अर्थात या सृष्टीतल्या सर्वच जीवजंतू सर्वच वस्तू या भगवंताचीच निर्मिती आहे आणि भगवंताच्याच अधीन असतात. कुणालाही स्वतंत्र कार्य करण्याचं स्वातंत्र्य नाही. हा, कर्मफळाप्रमाणे ते कार्य चालत असतात, परंतु असं असलं तरी भगवंताच्या इच्छेशिवाय इथं झाडाचं पानही हलत नाही. वृक्षाचेही पान हाले त्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. कारण मानसाचे देव चाले अहंता, मीच एक करता म्हणू नये. जीवानं स्वतःकडे कर्तेपण घ्यायचा नाही. संपूर्ण कर्तृत्व, कर्तेपणाचा भाव आणि करीत असलेलं कर्म आणि त्या कर्मापासून निर्माण होणारं फळ हे सर्व भगवंत चरणी अर्पण करावं, म्हणजे जीव मुक्त दशेस प्राप्त होतो आणि मोक्षाच्या प्रती सहजपणे वाटचाल करू शकतो. यावर भाष्य करताना माऊली ज्ञान विज्ञान योग ज्ञानदीपिका अध्याय सातवा त्यात बहात्तर क्रमांकाच्या ओवीत म्हणतात की जे द्वेषाच्या आवर्ती दाटत, मत्सराचे वळसे पडत, माझी प्रमदादी तडपत महामीन. अर्थात त्या माया नदीच्या जी जी माया नदी वाहते, आपण पाहिलं काल, निवृत्ती आणि प्रवृत्ती या दोन तटातून, या दोन डोंगराच्या मधून दरीतून ही माया नदी वाहत असते. त्या माया नदीच्या प्रवाहात जागोजाग द्वेषाचे भवरे, म्हणजे भोवरा उत्पन्न होतो ना पाण्यामध्ये, तसे द्वेषाचे भवरे आणि मत्सराचे वळणे आहेत. ती नदी वळते कुठं? मत्सराच्या ठिकाणी वळते. आणि त्यात बुद्धी पुरस्सर शास्त्राच्या विरुद्ध वागणे हे मोठमोठे मासे भासू लागतात. त्या नदीचं वर्णन केलेलं आहे की ती नदी वळण कुठे घेते आणि त्या प्रवाहात काय वाहतं, काय निर्माण होतं. प्रवाह निवृत्तीने प्रवृत्तीतून जरी वाहत असला तरी जागोजागी मध्ये द्वेषाचे भोवरे निर्माण होतात. अर्थात हा द्वेष केव्हा निर्माण होतो महाराज, हा मत्सर केव्हा निर्माण होतो? ज्या वेळेस द्वैत भाव जीवाच्या ठिकाणी कार्यरत असतो त्याच वेळेस. अहो द्वैतच संपलं तर मत्सर कोणाचा करायचा, राग कोणाचा धरायचा, लोभ कोणाचा करायचा? मोह, मद, मत्सर, काम, राग हे सगळे आपोआपच लोप पावतात. पण त्यावेळेस ज्या वेळेस द्वैत निर्माण होत असेल त्यावेळेस हे सगळे उत्पन्न होतात. पण द्वैत जर संपलं, अद्वैत भाव निर्माण झाला तर हे सर्व आपोआपच निघून जातात. काम क्रोध केले घरे रीते, विठ्ठल मध्ये भरतो, भगवंताचं नामस्मरण मध्ये भरतं आणि कामक्रोध हे आपोआप बाहेर जात असतात. पण त्याकरता सर्वार्थानं भगवंताच्या ठिकाणी शरण जायला पाहिजे. एकदा शरण गेलं की ती नदी निवृत्तीकडेच येते आणि निवृत्तीतून जीवाला सुखरूप स्वस्वरूपाची जाण करून भगवंत स्वरूपाची जाण जीवाला सहजपणे घडू शकतं. मग जे द्वेषाच्या आवर्ती दाटत, मत्सराचे वळसे पडत, माझी प्रमदादी तडपत महामीन, असं काहीही घडत नाही. तिथे द्वेषाचे भोवरे निर्माण होत नाही, मत्सराचे ठिकाणच लागत नाही, त्यामुळं त्या नदीला वळण घेण्याचा प्रश्न येत नाही. माझी प्रमदादी तडपत महामीन, प्रमाद वगैरे असा काहीही निर्माण होत नाही, कारण स्वस्वरूपाची जाण जीवाच्या ठिकाणी होते आणि स्वस्वरूप कळाल्यामुळं ईश्वर स्वरूप त्याला सहज करतं. ईश्वर तत्वाशी जीव एकरूप होऊन जातो, द्वैत त्या ठिकाणी संपतं. ब्रह्म जे देखणे द्वैत जेव्हा गेले, शरीर ते झाले ब्रह्मरूप, अशी अवस्था जीवाच्या ठिकाणी उत्पन्न होते. आणि मग जे द्वेषाच्या आवर्ती दाटत, मत्सराचे वळसे पडत, माझी प्रमदादी तडपत महामीन, असं काहीही घडत नाही. जीव निवृत्तीकडं आपोआप वळून अध्यात्माच्या मार्गानं चालू लागतो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.